नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, पिंगळे कुटुंबाला आता आपलंच मानायचं. पुरणपोळी काही पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला काही तोडच नाही. वरण भाताला साजूक तुपाशिवाय चव नाही. साऱ्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कोणालाच नाही. सुरुवातीच्या या वाटेवर नंदांनी दिली आहे सोबतीचा हात, अशीच राहू द्या कायम तुमची साथ. खिरीत खीर तांदळाची खीर, खिरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर.
ओ.
इथे आहेत सगळे प्रेमळ, इथे नाही कोणाला द्वेष. सुमित्रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश.